नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही 6 मार्चच्या भागामध्ये एक अतिशय जबरदस्त असा भाग येणार आहे. कारण मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो अगदी तो क्षण आपल्याला मालिकेमध्ये पाहायला मिळाला. म्हणजे आपले जानकी आणि ऋषिकेश हे आता अगदी धुमधडाक्यात घरी आले आणि आता जी काही ऐश्वर्याची उतरती कळा आहे तर ती ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा तर मिळणारच होती. परंतु आता मात्र जानकी इतकी रणरागिणी बनलेली असते की ऐश्वर्याने जे काही आत्तापर्यंत तिच्याबरोबर जे काही केलेलं आहे त्या प्रत्येकाचा बदला आता जानकी घेण्याचं ठरवते. कारण आता अवंतिका आणि सौमित्र यांची जी काही रूम आहे तर जानकी आल्या आल्या एक असा निर्णय घेते आणि ऐश्वर्या सारंगला त्यांची रूम खाली करण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचे नाटक हे सुरूच असतं. परंतु जानकी आणि अवंतिका मिळून आता ह्या ऐश्वर्याला चांगला धडा शिकवणार असतात. कारण आता आत्तापर्यंत तिने जे काही पाप केले त्या पापाची शिक्षा तर मिळायला हवी, परंतु त्यासाठी मात्र एक एक गोष्टीचा पूर्णपणे बदला घ्यायचा. आणि त्यात म्हणजे तिने जानकीला अगदी नाक घासून आणि जे काही आपलं पायावर डोकं टेकून नाक घासून माफी मागायला लावलेली असते त्या सर्वाचा बदला आता आपल्या जानकीला घ्यायचा असतो. तेव्हा आता जानकी ही आता घरामध्ये येते तर आता सर्वजण जानकीचं ऐकत असतात. सुमित्रासुद्धा आता ऐश्वर्याचं खरं रूप ओळखून असते, म्हणून आता ऐश्वर्याचं कुणापुढे काही चालत नसतं. आणि त्यात म्हणजे आता तो सावकार, ज्या सावकाराकडून 5 करोड रुपये घेतलेले असतात त्या सावकार आता सारंगविरोधी पोलीस केस टाकतो आणि सारंगला मात्र आता पोलीस हे जेलमध्ये टाकायला घेऊन जातात. परंतु आता येथे मात्र ऐश्वर्या तरीसुद्धा सारंगची साथ देत नाही आणि मी काही केलेलं नाही, जे काही केलेलं आहे केवळ या सारंगनीच केलेलं आहे. सारंगनीच कंपनी गहाण ठेवली आणि हे आशीर्वाद बंगलासुद्धा. त्यामुळे आता जे काही शिक्षा व्हायची असेल ती केवळ सारंगला होते. तेव्हा आता ऐश्वर्याने आपलं जो काही अंग आहे तर ते काढून घेतलेलं असतं आणि ऐश्वर्या तोऱ्यात आता जे काही पुढचा प्लॅन आहे तो पुढचा प्लॅन मात्र आखायला तयार होते. जानकी म्हणते की हे बघ, अवंतिका आणि सौमित्र भाऊजी यांची रूम आहे ना ती मोकळी कर आणि तू गेस्ट हाऊसमध्ये जा. परंतु ऐश्वर्या लगेच कंबर दुखण्याचं नाटक करते. तेव्हा आता लगेच जानकी म्हणत असते की हे बघ सारंग भाऊजी, तिच्यासाठी खास करून एक असा चांगला मलम घेऊन या आणि तो मलम आणल्यानंतर मात्र त्या मलमाची तिला आता तर गरज आहे. 2 दिवसात बघतच राहा ऐश्वर्या कसं घर खाली करते. तेव्हा आता ऐश्वर्या ही रूममध्ये आलेली असते आणि ऐश्वर्या म्हणते की जानकी अगं तू काही किती काही केलं तरीसुद्धा मी आता पुढचे प्लॅन आहे ना ते प्लॅन मात्र माझे हे करतच राहणार आणि परत आता शांत राहून तुला नाही मी चांगला धडा शिकवला तर मी सुद्धा नावाची ऐश्वर्या नाही. परंतु आता ऐश्वर्याला हे माहिती नसतं आपण आत्तापर्यंत जे काही केले कारस्थान त्याचं एकही सक्सेस न होता सगळं काही तिच्यावर उलटलेलं असतं.
परंतु तरीसुद्धा ऐश्वर्याचा माज काही अजून उतरलेला नसतो. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये आता मात्र काही ना काही कारस्थान हे आता ती करतच असते. परंतु आता मात्र ऐश्वर्याला इतकी म्हणजे सारंगला पकडून नेल्यानंतर आता जे काही आहे तिचा तोरा पूर्णपणे वाढलेला असतो. आता जानकी म्हणत असते की हे बघ, काही झालं तरी अगं तुला तुझ्या नवऱ्याची काळजी नाही, मग इतर घराची तुला काय काळजी असणार? ऐश्वर्या, आता तरी तुझा अहंकार सोड. अगं तुझ्या अहंकाराने एकही नातं तुझ्याजवळ राहिलेलं नाही. त्यामुळे आता मात्र यापुढे काय होते आणि काय नाही याचे परिणाम तू भोगायला तयार राहा. तेव्हा मात्र आता एक एक असं जानकी आव्हान या ऐश्वर्याला देत असते. परंतु ऐश्वर्याचा तरीसुद्धा तोरा काही असा कमी होत नसतो. आणि आता सारंगला तर पोलीस पकडून घेऊन जातात. सारंगला पोलीस पकडून घेऊन गेल्यानंतर सुमित्रा आईला एक खूप वाईट वाटतं, कारण आता ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार सारंग प्रत्येक गोष्ट हा करत असतो आणि त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून सारंगने पूर्णपणे आपल्या आयुष्याचा खेळ करून ठेवलेला असतो. केवळ जानकीमुळे आता हे सर्व काही वाचलेलं असतं आणि आपण केवळ आणि केवळ जानकीमुळेच या घरामध्ये अगदी आनंदाने राहतो. तेव्हा आता हे सगळं काही समजलेलं असतं. तेव्हा जानकी घरात आल्यानंतर सुमित्रा आईंना सगळं सांगते की या देवघरात काय असं सत्य दडलेलं होतं. तेव्हा नाना म्हणतात की हो, या देवघरात मीच आता हे जे काही पेपर्स आहे ते ठेवलेले होते आणि ते पेपर्स मात्र आता ऐनवेळेस कामाला आले. कारण पार्वतीने जे काही तिच्या ऋषिकेशच्या नावावर जे काही हे घर केलेलं असतं त्या घराचे पेपर्स मी अगदी जपून ठेवलेले होते. परंतु ऐश्वर्याने मात्र ते जे काही खोटे पेपर्स बनवले आणि ते खोटे पेपर्स बनवून या घराला अगदी लिलाव करण्यापासून आपल्या जानकीने वाचवलं. तेव्हा आता सुमित्रा आई नानांना म्हणत असते की हे बघा, आत्तापर्यंत सर्व गोष्टीचा खुलासा झाला, परंतु जे काही नानांना ढकलले होते त्या गोष्टीचा खुलासा अजूनपर्यंत झालेला नाही. तेव्हा आता जानकी म्हणत असते की हे बघा नाना, तुम्ही त्या गोष्टीची काही काळजी करू नका. त्यावेळेस तुम्ही का खोटं बोलले होते आणि कशासाठी बोलले होते याचे कारण तर मला माहितीच असेल, नक्की त्यामागे काहीतरी असं कारण असेल. नाना म्हणतात की हो जानकी. आणि नाना मात्र आता ओवीला जे काही जीवाला धोका होता, जानकी आणि ऋषिकेशच्या जीवाला धोका होता, हे सगळं काही आता ती सांगत असते. तेव्हा आता जानकी म्हणते की नाना काही काळजी करू नका, नाना तुम्ही लवकरच बरे होताल, नाना मी घरात आले ना तुम्ही काही काळजी करू नका, सगळ्या काही गोष्टीचा हिशोब मी आता चुकता करणार आहे. तेव्हा आता जानकी ही रूममध्ये येते आणि ऐश्वर्या रूममध्ये असते. जानकी रूममध्ये आल्यानंतर ऐश्वर्या तिला म्हणते की अगं तुझा गृहप्रवेश तर अगदी धुमधडाक्यात झालेला आहे, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की नानांना जिन्यावरून ढकलणारी तूच होती, ही गोष्ट चांगलं लक्षात ठेव. तेव्हा आता जानकीला माहिती असतं की नानांना मी रूमवर जिन्यावरून ढकललेलं नाही. नानांना ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्या आहे. परंतु जानकीसुद्धा तरीसुद्धा ऐश्वर्याला म्हणते की अगं माझ्या तर चांगलंच लक्षात आहे की नानांना ढकलणारी कोण होती, परंतु आता हे सगळं काही कारस्थान काढण्या अगोदर तुझं एकदा तोंड गोड करावं असे माझी इच्छा झाली. कारण आता सगळ्याचा हिशोब तुला चुकता करावा लागणार आहे आणि मग तुझी दुर्दशा व्हायला नको, म्हणून आता तुझं तोंड कडू होण्या अगोदर गोड तर करायला हवं. म्हणून जानकी आता तिच्या तोंडामध्ये जबरदस्तीने काहीतरी असा गोड घास भरवते, परंतु आता ऐश्वर्या खायला तयार नसते. तेव्हा जानकी आता जबरदस्तीने तिच्या तोंडात तो अगदी घास बळजबरीने भरवते, अगदी कोंबून कोंबून. तेव्हा आता ऐश्वर्या अरे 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 करत असते, नाही नाही करत असते, परंतु जानकी म्हणते की नाही, तुला तर खावंच लागेल. आणि असा इतका मोठा घास ती आता ऐश्वर्याच्या तोंडामध्ये कोंबते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याची पूर्णपणे बोलती बंद होते. तर जानकी म्हणते की अगं खा ना खा, कारण आता तुझी उतरती ही दिशा आता उतरती कळा सुरू झाली, तुझ्या पापांचा घडा भरलेला आहे आणि यापुढे तू कोणतंही कारस्थान करण्या अगोदर एकदा विचार करत जा, कारण जानकी आता या घरामध्ये आहे, जानकी आता बाहेर नाही. कारण तुला जे काही कारस्थान करायचं आहे त्याला तोंड मात्र अगोदर माझ्याशी द्यावं लागेल आणि मग मात्र तुला तुझं हे कारस्थान सक्सेस करावं लागेल. तुझं एकदा तोंड गोड केलं, कारण तुला खूप काही आता भोगावं लागणार आहे. जी काही आत्तापर्यंत तू एक एक गुन्हे केलेले आहे त्या गुन्ह्याचा प्रत्येक आता तुला पापाचा घडा भरलेला आहे आणि त्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळणार आहे. कारण प्रत्येक गुन्हा जो केलेला आहे अगदी तशीच शिक्षा तुला मिळणार आहे एक एक करून. नानांना जिन्यावरून ढकलले ते सुद्धा आता सर्वांसमोर येईलच, परंतु त्या अगोदर त्याची शिक्षा तुला मिळेल. आणि हे बघ, तू जे काही कारस्थान केले ना, चोरी कशी केली होती तर ती चोरीचा पुरावा मी कसा मिळवला, परंतु आता नानांना तू कसं जिन्यावरून ढकलले याचा सुद्धा पुरावा लवकरच सर्वांसमोर येईल. आणि जे काही आत्तापर्यंत गुन्हे केलेले आहेत ते सुद्धा स्वतः तू कबूल करशील. त्यासाठी सर्वांसमोर तुझ्या एक एक गुन्ह्याचा पुरावा येईल. त्यासाठी रात्र काय, अगं तुझ्यासाठी तर दिवससुद्धा वैऱ्याचा असेल, कारण मी या घरामध्ये आहे आणि मी तुझा कोणताही प्लॅन सक्सेस न होऊन देता प्रत्येक गुन्ह्याचा पुरावा सर्वांसमोर आणेल, तरच मी नावाची जानकी आहे. आणि ऐश्वर्या, चॅलेंज मी काय केलं होतं, ज्या दिवशी मी तुला नाक घासून जी माझ्या पायावर नाक घासून माफी मागायला लावेल त्या दिवशी मी तुझं हे चॅलेंज जिंकेल. कारण आत्तापर्यंत तुझे जे काही कारस्थान तू केले ते सर्व कारस्थान तुझ्यावर उलटले, परंतु आता मात्र आता माझे सर्व नातीही माझ्याकडून आहे आणि माझ्या हक्काचं घरसुद्धा मी मिळवलं. कारण जे घर तू माझ्याकडून हिसकावून घेतलं होतं ते घर आज माझ्याकडे हक्काने आलं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, अगं तू माझ्या वाटेला काय दिलं होतं, देवघर दिलं होतं, परंतु त्या देवघरात काय असं मोलाचं हे गुपित निघालं हे तर तू आता समजलंच असशील, परंतु आता मात्र तुझ्यासाठी जे काही दिवस राहिलेले आहे ना ते दिवस मोजायला घे. कारण सारंगला भाऊजींना पापाची शिक्षा मिळाली, पण तरीसुद्धा तू अगदी सारंगला वाचवायला सुद्धा गेली नाही. परंतु आता मात्र मी सारंगला वाचवेल, परंतु तुझे जे काही गुन्हे आहे ना ते सारंग भाऊजीसुद्धा कबूल करतील आणि तूसुद्धा कबूल करेल. त्यामुळे पुढे काय काय होते याचे परिणाम भोगायला मात्र तू तयार राहा. तेव्हा आता जानकी इतकी रणरागिणी बनलेली असते आणि नानांना ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्याने ढकललेला आहे. या गुन्ह्याखाली आता मात्र ऐश्वर्या जेलमध्ये जाणार असते. परंतु आता जानकी त्या अगोदर प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक पापाचा हिशोब तिच्याकडून चुकता करणार असते आणि तिच्याकडून जे तिने केलेलं आहे ते सर्व काही आता करून घेऊन त्याची शिक्षा तिला देऊन तिला जेलमध्ये पाठवणार असते. कारण आत्तापर्यंत ऐश्वर्याने खूप काही केलेलं असतं, अगदी ओवीलासुद्धा सोडलेलं नसतं आणि नानांनासुद्धा, सगळ्यांना तिने अगदी प्रत्येकाला अगदी शिक्षा दिलेली असते आणि त्या अगोदर जानकीकडून सुद्धा खूप काही करून घेतलेलं असतं. आणि आता मात्र जानकीचे दिवस आलेले असतात. जानकी प्रत्येक गोष्टीचा हिशोब आता ऐश्वर्याकडून घेणार असते. तेव्हा मित्रांनो, आता तर जेलमध्ये गेलेला असतो आणि सारंगला सोडायला एकही घरातील माणूस तयार नसतो. ऋषिकेशने हाताला धरून सारंगला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं आणि ऋषिकेशसुद्धा आता हा सारंगला सोडवायला जात नसतो, कारण सारंगने खूप काही गुन्हे केलेले आहे, ते पण आपल्या घरच्यांच्या कटकारस्थानाविरुद्ध. घरच्यांना शिक्षा देऊन त्या ऐश्वर्याची सारंगने साथ दिली, त्यामुळे आता सारंगच्या पापाची शिक्षा तीच असेल. म्हणून आता ऋषिकेशसुद्धा स्पष्ट सारंगला सोडण्यासाठी आणि मदत करण्यासाठी नकार देतो. आणि आता जानकी मात्र पुढे येते आणि सारंग भाऊजींचे जे काही अवस्था झालेली आहे ती केवळ आणि केवळ ऐश्वर्यामुळे झालेली आहे. आणि यात मात्र सारंग भाऊजी आता हे अगदी बाजी मारून ऐश्वर्याच्या मागे उभे होते, परंतु आता सारंग भाऊजी समोरसुद्धा त्यांच्या ऐश्वर्याचं खरं रूप तर यायला हवं. आता जानकीने हे ठरवलेलं असतं, म्हणून जानकी सारंगला सोडवण्यासाठी तयार झालेली असते. परंतु आता त्या अगोदर मात्र ऐश्वर्याची आता ती त्रास देऊन चांगली जिरवणार असते. आणि आता ह्या घरात नाही तिला मोलकरणीची भूमिका पार पाडावी लागली आणि सारंगलासुद्धा, तर ती नावाची जानकी नाही. आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे त्या प्रत्येक गोष्टीचा बदला जानकी घेणार असते. म्हणजे आपल्या जानकीला सौमित्रा, अवंतिका आणि सुमित्रा यांची खंबीर साथ मिळालेली असते आणि आता त्यांच्या साथीने मात्र प्रत्येक गोष्टीचा हिशेब होऊन ऐश्वर्याची हकालपट्टी या घराच्या बाहेर होणार असते. त्या अगोदर मात्र आजीलासुद्धा आता जानकी धडा चांगला शिकवणार असते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.